नमस्कार, न्यूज दर्पण मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्रेक्षक हो, मी आलेलो आहे पातूर तालुक्यामध्ये आणि माझ्यासोबत आहेत हर्षल सर, हे माझ्यासोबत आहे माझ्या बाजूला. आज त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. तर पातूर तालुक्याचा अभिमान हर्षल गहिले यांना उत्कृष्ट शिक्षक पुरस्काराने सन्मान. शहाबाबू शिक्षण संस्थेत कार्यरत असलेले हर्षल गहिले यांना वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी उत्कृष्ट शिक्षण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यांच्या अध्यापनातील मेहनत व विद्यार्थ्याप्रती असलेली निष्ठा आणि शैक्षणिक गुणवत्तेमुळे हा त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हर्षल गहिले हे शिक्षक अत्यंत बिकट परिस्थितीतून आर्थिक अडचणीवर मात करत त्यांनी शिक्षणाची धडपड करत त्यांनी ही युपीएससी पूर्वपरीक्षा तसेच एमपीएससी पूर्वपरीक्षा व शिक्षण विभागातील टीईटी, सीईटी तसेच राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा सुद्धा त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहेत. त्यांच्या या संघर्षमय प्रवासामुळे इतर विद्यार्थ्यांना काय प्रेरणा मिळत आहे, सर्व स्तरातून त्यांचा या सन्मानाबद्दल कौतुक व अभिमान व्यक्त होत आहे. तर चला आपण सरांशी बोलूया. माझ्यासोबत आहेत हर्षल गहिले सर. आपण त्यांच्याशी आता काही वेळातच आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार सर, न्यूज दर्पण मराठी चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत सर. तर माझा पहिला प्रश्न सर असा आहे की आपल्याला उत्कृष्ट शिक्षण पुरस्कार मिळाल्याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल माझी प्रतिक्रिया अशी सांगता येईल की हा पुरस्कार मला सी टी ई टी आणि टी ई टी ह्या ज्या मुख्यत्वे शिक्षकांच्या दोन परीक्षा आहेत ह्या पास केल्यामुळे मिळाला.
बर, आपल्या यशामागे प्रेरणा व आधार कोणाचा राहिला सर?
माझ्या माझ्या यशामागे प्रेरणा आणि आधार सांगायचा जर झाला तर शहाबाबू एज्युकेशन सोसायटीचे C E O sir Syed Isaq Rahi sir यांची मला वेळोवेळी प्रेरणा मिळत गेली आणि आई वडिलांचा आधार सोबतच होता.
अगदी बरोबर सर. आता बघा सर, आपण आज आपण आपल्या तुमच्या घरच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि अत्यंत बिकट परिस्थितीतून आपण एवढा कठीण परीक्षा जसे की एमपीएससी, युपीएससी, सीईटी, टीईटी ह्या परीक्षा सर आपण कठीण परीक्षा कशा पार केल्या?
सांगायचं झालं तर U P S C, M P S C, C E T, T E T आणि टेट एक्झाम ह्या अवघडच परीक्षा आहेत, परंतु मी माझ्या अभ्यासातील सातत्य, चिकाटी, जिद्द या सर्व गुणांच्या भरोशावर आणि अभ्यासात न पडणारा खंड यामुळे मी त्या परीक्षा पास करण्यात यशस्वी झालो.
हम्म अगदी बरोबर सर. सर, पुढचा प्रश्न असा राहील, विद्यार्थ्यांप्रती आपल्या अध्यापनाची खास पद्धत कोणती आहे?
विद्यार्थ्यांप्रती माझी अध्यापनाच्या पद्धतीपैकी एक महत्त्वाची पद्धत अशी आहे की भारत सरकार थ्रू आनंददायी हसत खेळत उपक्रमशील शिक्षणाची पद्धत ही मी आजपर्यंत मागील दहा वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी लागू करत आहे.
अगदी बरोबर सर. हम्म.
सर, आपल्या या शैक्षणिक प्रवासात मोठी कोणती अडचण तुम्हाला जाणवली, कोणती भेडसावली अडचण?
मला या शैक्षणिक प्रवासात तसा म्हणाला तर अडचणीच अडचणी होते, परंतु त्यापैकी मुख्यत्वे मला पैशाची अडचण जाणवली.
ओके सर, आता मला हे सांगा सर, आजच्या तरुणांना आणि विद्यार्थ्यांना तुमचा कोणता महत्वाचा सल्ला असेल?
आजच्या तरुण पिढीला मी एकच सांगू इच्छिते की त्यांनी व्यसनाधीन न राहता आपले विचार विचारविमुख शब्द आणि चांगली संगत ही अवलंबावी, जेणेकरून त्यांचे जीवन आयुष्य सोयीस्कर होईल.
हम्म हम्म अगदी बरोबर सर, खरोखर तुम्ही एकदम वास्तविकतेवर बोलत आहात सर. आणि शेवटचा एक प्रश्न विचारतो सर, की तुम्हाला हा सन्मान मिळाल्याने पातूर तालुक्याच्या शहाबाबू शिक्षण संस्थेला काय बळ मिळाले असे तुम्हाला वाटते?
माझ्या मते मला हा पुरस्कार मिळाला त्यामुळे शाळेतील नवनियुक्त आणि इतर शिक्षकांना एक प्रेरणा मिळेल आणि त्या प्रेरणेतून ते सुद्धा अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आणि दुसऱ्याही परीक्षा ह्या सहजरित्या पास करतील आणि त्यांना मी एक शिक्षक या नात्याने वेळोवेळी मार्गदर्शन करेन.
खरोखर सर तुमचे thank you sir, तुमचे आभार मानतो सर. माझ्यासोबत होते हे शिक्षक पुरस्कार मिळालेले हर्षल गहिले सर. त्यांच्या सर थोडक्यात मी आता आपण जे पुरस्कार इथे आपण पाहिलेले आहेत आणि हे पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत, थोडक्यात सर याबद्दल माहिती द्या.
मला सर्वप्रथम दिल्लीमधील रामेश्वरम मंडळ या ठिकाणी प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित होती शिक्षकांची. त्या प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये मी ओपन या गटातून हा पुरस्कार व्यक्तिगतरित्या जिंकलेला आहे आणि ते वर्ष होतं माझ्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीस, चोवीस एंडिंगला आणि पंचवीस स्टार्टिंगला.
कोणत्या वर्षी सर? बरं, आणि दुसरा पुरस्कार सर?
आणि दुसरा पुरस्कार मला आता ऑगस्टमध्ये तेवीस ऑगस्ट राष्ट्रीय अवकाश दिवस या निमित्ताने अकोल्याला बाल शिवाजी विद्यालयामध्ये जे काही अवकाश दिन होता त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेत मी अकोला जिल्ह्याचे नेतृत्व करत हा पुरस्कार प्रथम क्रमांकावर पटकाविला.
हम्म. आणि सर आपला पहिला पुरस्कार?
आणि माझा पहिला पुरस्कार हा मला पाच सप्टेंबर शिक्षक दिनी उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. त्यानिमित्तानं मला शहाबाबू एज्युकेशन सोसायटीतर्फे तो पुरस्कार मिळालेला आहे.
खूपच छान सर, खूपच छान. Thank you sir.